महाशिवरात्रीनिमित्त अक्कलकोट रोड भागातील वीरतपस्वी मंदिर परिसरातील एक हजार आठ शिवलिंगांचं हजारो भाविकांनी दर्शन घेतलं.
श्री बृहन्मठ होटगी संस्थेच्या वतीनं श्री एक हजार आठ जगद्गुरू पंडिताराध्य विश्वाराध्य जयंती आणि महाशिवरात्र महोत्सव काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. सकाळी सात वाजता बाळीवेस येथील मठात महारुद्राभिषेक, सहस्त्र बिल्वार्चन, महामंगलारती करण्यात आली. रथपूजा करून जगद्गुरू पंडिताराध्य आणि विश्वाराध्य मूर्तीच्या सवाद्य मिरवणुकीला प्रारंभ झाला. बैलजोडी, शंकराची मूर्ती, रेणुकाचार्यांची मूर्ती, जगद्गुरू पंडिताराध्यांची प्रतिमा, जगद्गुरू विश्वाराध्यांची प्रतिमा, रथ शिवलिंगाची आणि श्री वीरतपस्वीजींची प्रतिमा, सनई, चौघडा, हलगी, बँड आदी पारंपरिक वाद्यांसह ही मिरवणूक उत्तर कसबा इथून श्री वीरतपस्वी मंदिरात मिरवणुकीची सांगता झाली. या कार्यक्रमाला चिटगुंप्याचे गुरुलिंग शिवाचार्य महास्वामीजी यांचं सानिध्य लाभलं. सायंकाळी सात वाजता दीपोत्सवाचा कार्यक्रम झाला. रात्री नऊ वाजता वीरतपस्वी पालखीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर मंदिराच्या प्रांगणातून वीरतपस्वी पालखीची मिरवणूक काढण्यात आली. रात्री शोभेच्या दारुकामानं कार्यक्रमाची सांगता झाली. मंदिरात रात्री भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षी भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता यावर्षी संस्थेकडून दर्शनी भागात आणि मंदिरात बॅरिकेड्स लावण्यात आले होते. श्री बृहन्मठ होटगी संस्थेच्या वतीनं महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी आठपासून रात्री दहापर्यंत दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना श्री वीरतपस्वी अन्नछत्रात प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. सुमारे एक लाख भाविकांनी या प्रसादाचा लाभ घेतला. मल्लीनाथ जमखंडी यांनी अक्कलकोट रोड भागातील वीरतपस्वी मंदिरात आठ बाय अठरा फूट आकाराची जटाधारी महादेवाची प्रतिमा रांगोळीतून साकारली. त्यांच्या या कार्यात कलाश्री जमखंडी, नितेश जमखंडी, बसवराज जमखंडी, रमेश मदभावी, हिरेश कणगी यांचं सहकार्य लाभलं.